नमस्कार मित्रांनो, जय खानदेश, जय महाराष्ट्र. chandra kala groupमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या- यांना माझा मानाचा मुजरा. तसंच माधवी जाधव, पंचवीस ते तीस वर्षापूर्वी आमच्या माधवी जाधवने माझ्यावरती कविता लिहिलेली होती आणि आज माधवीविषयी मला कविता लिहिण्याचा योग आला. तसंच उर्फ आम्ही तिला छोटी म्हणतो की प्रेमाने, ती माझी जिवलग मैत्रीण आहे. तसंच छोटी, मी कविता जी लिहिली तू नक्की ऐकशील, मला माहिती आहे. तसंच तोडक्या मोडक्या भाषेत लिहिलं, तू खूप सुंदर कविता लिहिते, मला तुझ्यासारखं जमणार नाही, परंतु माझ्या ज्या शुद्ध भावना आहेत त्या मी उतरवलेल्या आहे. ते नक्की ऐकायचं आणि आपण सर्वांनी ऐका आणि हा व्हिडिओ माझा पुढे पास करा. नाशिक जिल्ह्यात, नाशिक जिल्ह्यात एक वाघींचं सांगण, नाशिक जिल्ह्यात एक वाघींचं सांगण, बाबासाहेबांचं संविधान माणसाने जपन, बाबासाहेबांचं संविधान माणसाने जपन. माधवी जाधवने केली नाही न नोकरीची पर्वा, माधवी जाधवने केली नाही न नोकरीची पर्वा. अरे खुर्चीवरच्या माणसा तुझा जाईल गरवा, अरे खुर्चीवरच्या माणसा तुझा जाईल गरवा. नाशिक जिल्ह्यात एक वाघींचं सांगण, नाशिक जिल्ह्यात एक वाघींचं सांगण, बाबासाहेबांचं संविधान माणसाने जपन. रमाईचं सांगण, रमाईचं सांगण, भल्या माणसाने कसं वागण. भारत देशाचा महासागर आहे प्रेमाचा नगर, भारत देशाचा महासागर आहे प्रेमाचा नगर. नाशिक जिल्ह्यात एक वाघींचं सांगण, बाबासाहेबांचं संविधान माणसाने जपन. जातीवादाचा क्लेश, जातीवादाचा क्लेश नका करू रे निराश, जातीवादाचा क्लेश नका करू रे निराश. बाबा बाबासाहेबांचं काळीज आमच्या दिलात बसत, बाबासाहेबांचं काळीज आमच्या दिलात बसत. नाशिक जिल्ह्यात एक वाघींचं सांगण, बाबासाहेबांचं संविधान माणसाने जपन. माधवी जाधव माधवी जाधवचं सांगन. बाबासाहेबांचं संविधान भारतवासियांनी मानावं. बाबासाहेबांचं संविधान नाशिक जिल्ह्यात एक वाघींचं सांगन. बाबासाहेबांचं संविधान माणसाने जपन. बाबासाहेबांचं संविधान माणसाने जपन. तुम्ही जोडान बंधन, तुम्ही जोडान बंधन. बाबासाहेबांचं संविधान नाशिक जिल्ह्यात एक वाघींचं सांगन. बाबासाहेबांचं संविधान माणसाने जपन. माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. संविधान करान साजरा, माझा मानाचा मुजरा. संविधान करान साजरा नाशिक जिल्ह्यात, नाशिक जिल्ह्यात. बाबासाहेबांचं संविधान नाशिक जिल्ह्यात एक वाघींचं सांगन. बाबासाहेबांचं संविधान माणसाने जपन. बाबासाहेबांच्या चरणावरा माझा मनाचा फुलोरा. बाबासाहेबांच्या चरणावरा न माझा मनाचा फुलोरा. नाशिक जिल्ह्यात एक वाघींचं सांगन. बाबासाहेबांचं संविधान माणसाने जपन. बाबासाहेबांचं संविधान माणसाने जपन. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.